89 marathi या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्र हो, आज आलो आपण आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आज कांद्याची आवक थोडीशी वाढली आहे व मालाची क्वालिटी देखील थोडीशी कमी वाटत आहे. मात्र तरीही आज सरासरी चांगल्या मालाचा दर हा कमीच वाटत आहे. तर एकदम नवीन मालाचा दर हा 1000पासून ते 4000पर्यंत आजपर्यंत गेला असल्याचं जाणवलं आहे. तर पाहूया. NA अडती. हमीद अडती.
13.5, 1350 रुपये. 14, 14, 14.5, 14.5, 14.5, जान क्या? 15.5, 16, 16.5, 17, 17.5, 17.5, 18, 18, 18, 18, 18.
हाँ, 75, 75, 2800, 2800, 2800, 2800, 2800.
10 रुपये तो लेते हैं.
ए, व्हाईट वाले, व्हाईट वाले, व्हाईट वाले, व्हाईट वाले.
2800, 2800.
ये क्या बोल रहा, 5 घंटे में?
2800 माल है, माल है. घ्यायचे पांढरा सव्वा, सव्वा 28, 28.5, 28.5.
एसपी.
इधर है साडे
बहुत दम है अभी, बहुत दम है.
28.5, SP, SP 28.5, पाच पाकिट देखो. 28.5, 28.5, 28.5.
चलो घटे किसका नहीं तो.
29, 30, 3000 रुपये, 31, 3100 रुपये, 31, 31.5, 31.5, 32, 32.5, 33, 33 जाने. बोले 33, 33, 33.5, 34, 3400 रुपये, 3400 रुपये.
ए, व्हाईट वाले, व्हाईट वाले, व्हाईट वाले, व्हाईट वाले.
आधा बाबा का क्या लड़ा है?
34.5, 35.5, 35.5 होले, 35.5.
माला, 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 क्वालिटी.
अरे,
23.5, 24, 24.5, 25, जाने 25, 2500 रुपये, 25.
अकबर ट्रेडर.
2500 रुपये.
2500 रुपये.
माला शेड.
2500 रुपये.
फाड रे, फाड रे.
25, 2500 रुपये झाले असं.
मित्र हो, डागी मालाचा फटका आजही एका शेतकऱ्याला बसला आहे. काय नाव तुमचं?
बसवराज विंचुरे.
हा, कसा गेला माल?
2600.
बर, काय तुम्ही समाधानी आहे का?
नाही, ह्या काय समज नाही.
किती जायला पाहिजे होता?
कमीत कमी 3.5 तर जायला पाहिजे.
3500 जायला पाहिजे. का मग रेट कमी का दिला?
कसं काय डागी म्हणतात ते, काय डागी नाही, काय नाही, मग माल
हा. मी कुठं तरी एखादा कांदा डागी आहे.
हा, एक तर कुठं तर.
किती किती बॅग आहे त्या?
32 बॅग.
32 बॅगा. तर 3500 ऐवजी तुम्हाला किती मिळाला? 2600 रुपये.
2600 रुपये.
मित्र, कुठंतरी हे असा एक नंबर मालामध्ये जर माल कुठंतरी एखादा जरी गेला तरी आज या शेतकऱ्याला जवळजवळ 1500 रुपयाचा फटका बसलेला आहे. तर आज तुमचं निवड करण्याअभावी तुमचं काय किती फटका बसलाय तुम्हाला?
मला कमीत कमी 1500 रुपये तर ह्याच्यात फटका पडला क्विंटल.
मग आता माल कसं म्हणजे हा असं घेऊन जा, म्हणजे कसं कॅन्सल करणारा विकायचा आहे का कसं काय करताय?
आता काय हे परवडत नाही, कॅन्सल करायचं म्हणजे शेतकऱ्याच्या परत भाडा हे करायचं नाही, काय परवडत नाही.
ते परवडत नाही. कुठलं गाव तुमचं?
गुरवडी, तालुका अक्कलकोट.
बरं, आणि नाव? नाव?
बसवराज लायप्पा विंचुरे.
बर, किती एकर होता कांदा?
कांदा आहे आपलं 2 एकर पर्यंत.
बर, मग पावसामुळे काय नुकसान झालंय का?
हा, थोडं हे पावसामुळे ते डागे हे पाण्यामुळं पाणी साचून कांदा हे नासलाय.
हा, पाणी साचले रानामध्ये. मग मला सांगा, या 2 एकराला तुमचा खर्च किती झालाय?
आता मला वाटतं कमीत कमी 70,000 पर्यंत.
70,000.
खुरपण, औषध फवारणी.
आज किती बॅग आणले त्या? पहिल्यांदाच आणलेत का?
हा, पहिल्यांदाच हे 50 बॅग आणले.
हा, त्यामध्ये ही 2600नं किती गेले बॅगा?
2600, 32 बॅगा 2600.
3200 म्हणजे 16, 16 त्रिक 48, 50. म्हणजे या फक्त तुमचा खर्च तर निघालाय का नाही मग?
खर्च आणि त्याला बरोबरच आहे आता, अजून आम्ही मोकळाच आहे आता, अजून कमीच पडतं याच्यामध्ये.
हा, म्हणजे यंदा तुमचं मुद्दलच फक्त निघतंय.
हा, त्याच्या बरोबरीच आता काय उरत नाही शेतकरी.
हा, बरं, सध्या निवडणुका जवळ आले, तुमच्या तालुक्यात कोण आहे?
आमच्या तालुक्यात आता हे कल्याण शेट्टी भाजपकडून आहे आणि काँग्रेसकडून सिद्धाराम म्हेत्रे आहे.
मला सांगा, भाजप सरकार शेतकऱ्याला हमी भाव योग्य देते का?
आता या मानानं कमीच आहे आता.
भाजप सरकारबद्दल काय वाटतंय? शेतकरी आणि भाजप सरकारची धोरणं?
आहे ते ह्याच्याबद्दल आपल्याला ह्याच्याबद्दल नाही आहे, तसं काही नाही आहे.
नाही नाही, आपलं राज्याचं किंवा केंद्राचं शेतकऱ्याचं बद्दल धोरण सरकारचं कसं वाटतंय?
बरोबर आहे, तसं काही वाटत नाही आपल्याला त्याच्याबद्दल.
म्हणजे
काय चांगलं केलेत काम भाजप, पण तसं काय नाही आहे याच्याबद्दल.
हा, भाजपनं काम चांगलं केलं शेतकऱ्यासाठी.
तसं काय नाही आहे.
काय काय केलंय भाजपनं शेतकऱ्यासाठी?
काय आपल्याला यांना वर्षाला लाडकी बहीण योजनेचे हे केलंय, अनुदान मिळाले आपल्याला, हे आपल्याला शेतकऱ्यावरती महिन्याला.
म्हणजे हे कांद्याला हाय असं भाव सुद्धा तुम्हाला म्हणजे परवडतोय?
वर्षाला. तर कमीच आहे, पण एक डाग निघाल्यावर हे व्यापारी असं असं मध्ये हे घोटाळा हे करणारच आहे. त्या व्यापाऱ्याकडे असतंय
बर, बाकी अजून तुमच्याकडे काय पिकतंय?
काय नाही, तूर आहे.
त्याला काय गेल्या वर्षी काय रेट गेला तुमचा उडीद?
उडीद आता ह्या वेळेस 8,000 पर्यंत विकला.
बर बर
भाव उडीदला चांगला आहे तसं काय
हां, तर मित्र हो, हे एक शेतकरी आहेत की त्यांचा कांद्याचा माल हा केवळ निवड करण्याअभावी त्यांना जवळजवळ 1500 रुपयाचा फटका झाला असून भाजप सरकार हे शेतकरी हिताचं असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. नमस्कार.